जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव दिनांक 29 जानेवारी 2019 चे पाहूया. सुरुवातीला जालना बदलापूर आवक आहे 821 क्विंटलची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5500. सिल्लोडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 8270 क्विंटलची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5600. राळेगाव आवक आहे 8000 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5515. भद्रावती आवक आहे 135 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5370. जालना आवक आहे 365 क्विंटलची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5350. उमरेड आवक आहे 445 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5430. मनवत आवक आहे 2000 क्विंटलची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5599. देऊळगाव राजा आवक आहे 1520 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5540. काटोल आवक आहे 400 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5400. वर्धा आवक आहे 450 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5500. किल्ले धारूर आवक आहे 2419 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5607. मारेगाव आवक आहे 698 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5450. चिमूर आवक आहे 805 क्विंटलची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5450. पुलगाव आवक आहे 2950 क्विंटलची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5625. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.